वेकोली चंद्रपूर परिसरातील वर्कशॉपमध्ये काम करणारे वेकोली कामगार संजीव सत्तूर यांचा आकस्मिक मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी रुग्णालयाच्या डॉक्टरांवर निष्काळजीपणाचा आरोप करत मृतदेह एरिया रुग्णालयासमोर ठेवला आणि कारवाईची मागणी केली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रस्तुत प्रतिनिधी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संजीव सत्तूर हे चंद्रपूर परिसरातील विभागीय कार्यशाळेत कार्यरत होते. बुधवारी 27 मार्च रोजी दुपारी त्यांची तब्येत अचानक बिघडल्याने त्यांना दुपारी 1 वाजता तात्काळ प्रादेशिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुपारी 4 वाजता त्यांची प्रकृती अधिकच बिघडल्याने रुग्णालय व्यवस्थापनाने त्यांना वेकोली पॅनलखालील खासगी रुग्णालयात रेफर केले. खासगी रुग्णालयातील डॉक्टरांनी रुग्णाची तपासणी केली असता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे त्यांना परत पाठवून दिले. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान रुग्णाचा मृत्यू झाला होता. वेकोली प्रादेशिक रुग्णालयासमोर मृताच्या कुटुंबियांनी मृतदेह आणून ठेवला. त्यामुळे आजूबाजूचे लोक घटनास्थळी जमा झाले. प्रादेशिक रुग्णालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप मृतांच्या कुटुंबियांनी केला आहे.